Akole तालुक्यातील नामांकित शिक्षण संस्था असलेल्या अभिनव शिक्षण संस्थेत शुभांगी नवले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अटल टिंकरिंग लॅबमध्ये इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी आपली सृजनात्मकता वापरून विविध नाविन्यपूर्ण उपकरणं बनवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये Bluetooth control wheelchair, eco smart car, smart blind stick, internet आधारित home automation, smart agriculture human following robot, rain detection with cloth retrieval अशी विविध प्रकारची अनोखी उपकरणं बनवली आहेत. या प्रदर्शनात सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवला. अभिनव शिक्षण संस्थेच्या वैविध्यपूर्ण उपक्रमांनी विद्यार्थी आणि शाळेचा नावलौकिक राज्यभर गाजतोय. सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ नवले, संस्थेचे सर्व विश्वस्त पदाधिकारी आणि प्राचार्य, शिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभत आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा हा रिपोर्ट.
अभिनव शिक्षण संस्थेच्या अटल टिंकरिंग लॅबमध्ये मी शुभांगी नवले हे अटल लॅब इन्स्ट्रक्टर म्हणून कार्यरत आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे उपकरणे बनवली आहे, ते आपण बघू शकतात.
Good morning. I, Nikunj Vasant Deshmukh, student of Marutirao Kote Abhinav Public School, studying in Standard 8 Ramanujan. By the help of Atal Tinkering Lab and under the guidance of Shubhangi Navle Madam, we have made this Bluetooth control wheelchair. Now let us see the components. This is the Arduino Nano. Arduino Nano gives commands to the all other components of this chair. Motor driver, which gives commands to the both of the motor gear, by the which it can go front and back. A Bluetooth controller, by which we can control it by mobile, by Bluetooth. Breadboard and lights, by which we can, in the night time, it when nothing will be visible, the light we cannot on the lights and we can see the front. Now the jumper wires and the batteries. It gives electric supply to all over the chair. Now Dhananjay will explain the further part.
आता मी माझ्या प्रोजेक्टचे स्पष्टीकरण देतो. आपल्या घरातील वृद्ध व्यक्ती आजारी असेल किंवा त्यांचा पाय फ्रॅक्चर झाले असेल तर आपण ही व्हीलचेअर वापरून त्यांना मदत करू शकतो. ही व्हीलचेअर आपण स्कूलमध्ये, घरी, हॉस्पिटलमध्ये वापरू शकतो. आपण आता प्रोजेक्टचे वर्किंग दाखवू. पुढे ही व्हीलचेअर पुढे, मागे, डावीकडे, उजवीकडे जाऊ शकते. धन्यवाद.
Good morning for everyone. I am Sairaj Meshalke from Marutirao Kote Abhinav Public School. I am studying in 8 Newton.
And myself Kataharan Santosh from class 8 Newton.
We have made this model Eco Smart Truck for transportation beginners.
This model has been prepared in Atal Tinkering Lab of Marutirao Kote Abhinav Public School under the guidance of Shubhangi Navle Madam.
ह्या प्रोजेक्टचे मी स्पष्टीकरण देतो. आपल्या भारत देशात इंधनांचे वाहन खूप जास्त वापरले जातात.
प्रथमतः पेट्रोल, डिझेल व CNG, LPGच्या गाड्या खूप वापरल्या जातात. ट्रान्सपोर्टेशनमध्ये आत्तापर्यंत LPGच्या गाड्या आलेल्या नाही आहेत, पण CNGच्या आहेत, पण त्यांना ताकद नाही आहे. पेट्रोल डिझेलचं आहे, पण ते निसर्गासाठी घातक आहेत. त्यामुळे आम्ही इकोस्मार्ट ट्रक बनवले आहे. ही पूर्णपणे सौर ऊर्जेवरती आणि लाईटवरती डिपेंड आहे. ही गाडी सोलर पॅनलवरती चार्ज होते आणि आर्मेचरवरती पण चार्ज होते.
आता जसं की माझ्या पार्टनरने तुम्हाला सांगितलं की पेट्रोल डिझेलच्या गाड्या ॲटमॉस्फिअर खूपच जास्त पोल्यूट करतात. ते तर कसं, कारण की जेव्हा पेट्रोल किंवा डिझेल बर्न होतं तेव्हा त्याच्यापासून ग्रीन हाऊस गॅसेस तयार होतात. ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजे काय, तर ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजे कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड. जेव्हा ॲटमॉस्फिअरमध्ये कार्बन डायऑक्साईडचं जे प्रमाण आहे ते वाढतं तेव्हा ॲटमॉस्फिअरमधलं तापमान पण वाढतं, कारण की कार्बन डायऑक्साईड जे आहे ते तापमानाचं खूप गुड कंडक्टर आहे, जेणेकरून ते तापमान ते हीट ॲब्झॉर्ब करतं.
त्यानंतर हिचं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे ही गाडी पूर्णपणे सौर ऊर्जेवरती डिपेंड आहे. या सोलर पॅनलमध्ये मध्ये PV म्हणजे फोटोवोल्टिक सेल्स आहेत, त्यामुळे ही गाडी चार्ज होते. या गाडीमध्ये बॅटरी पण लावलेली आहे. ती बॅटरी सोलरवरती चार्ज होते आणि आर्मेचरवरती पण होते.
तर ती बॅटरी आर्मेचरवर कशी चार्ज होते, तर ती अशी तुम्ही बघू शकता. इथं आम्ही एक सिंगल DC motor लावलेली आहे आणि तिला पुली आणि रबरच्या मदतीने फिक्स केलं आहे. तर जेव्हा पण आपण एक साधी मोटर अँटी क्लॉकवाईज किंवा clockwise without any electric supply चालवतो तेव्हा त्याच्यामध्ये जे मॅग्नेटिक फील्ड व कॉपरचे वायर्स आहे ते ती इलेक्ट्रिसिटी जनरेट करतात व खालचे जे 9 व्होल्ट किंवा तुम्ही जी बॅटरी लावाल ती ते चार्ज करतं.
आणि त्यानंतर तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या भारतात गाड्यांची लिमिट म्हणजे सर्वात जास्त पिकअप वापरली जाते. पिकअपचं वेटचं लिमिट आहे 2.5 टन, पण आपल्या देशातले ड्रायव्हर तिच्यात 3 टन टाकतात, त्यामुळे मेंटेनन्स जास्त येतो. त्यामुळे गाड्यांमधील ते गिअरबॉक्स असतात त्याच्यातले गिअर स्लिप होतात आणि खूप खर्च येतो. ते गाडीच्या मालकाला परवडत नाही. यामुळे आम्ही इथे वेट लिफ्टिंग सिस्टीम टाकलेली आहे. जेव्हा तिच्या लिमिटपेक्षा जास्त वजन पडेल तेव्हा मागचे डोर ॲटोमॅटिक क्लोज व्हायला सुरू होईल. इथे आपण पाहू शकता. आणि वजन टाकल्यानंतर आपण इथे लावलेल्या हँडलद्वारे हे डोर खाली पण करू शकतो आणि परत जर त्याने टाकायचा प्रयत्न केला तर परत ते डोर बंद होईल.
तर आपल्या इंडियामध्ये बरेच ड्रायव्हर्स लेझिनेस परफॉर्म करतात. ते कधी कधी राईट लेफ्ट यू टर्न घेताना इंडिकेटर्स देत नाही. ते त्याच्यासाठी आम्ही ह्या कारमध्ये असं फंक्शन टाकणार आहे की जेव्हा पण एखादा ड्रायव्हर राईट टर्न घेईल तेव्हा ऑटोमॅटिकली राईट इंडिकेटर ऑन होणार आणि जेव्हा ड्रायव्हर लेफ्ट टर्न घेईल तेव्हा ऑटोमॅटिकली लेफ्ट इंडिकेटरसुद्धा ऑन होणार.
तर इंडियामध्ये हायवे थ्रू जाताना बरेच ड्रायव्हर ओव्हरटेकिंगचा प्रयत्न करतात, पण ते ओव्हरटेकिंग ही लिगल आहे, पण ओव्हरटेकिंगसाठी एक स्पेसिफिक स्पीड रिक्वायर्ड असते. ते खूप जास्त स्पीडनं कार्स ओव्हरटेक करतात. तर ह्या कारमध्ये आज असं एक फंक्शन आहे की जर सपोज ड्रायव्हरला ओव्हरटेक करायचं असेल तर ही कार पुढच्या कारची जी स्पीड आहे ती आधी मापणार आणि त्याच्यानंतर ह्या कारला ओव्हरटेकिंग करायला किती टाईम लागणार आहे आणि किती स्पीड लागणार आहे ते पण हे मापणार आणि तेवढ्या स्पीडने ही पुढे जाणार. जास्त ओव्हरटेकिंगमध्ये स्पीड पण नाही लावणार, जेणेकरून ॲक्सिडेंट पण टळू शकतो.
आणि यानंतर सर, काय हायवेवरती ड्रायव्हर नाही काय ना सारखी सारखी लाईन चेंज करत असतात, 6 लाईन, 6 नंतर फिफ्थ, त्यामुळे मागच्या गाडीवाल्याला काही कळत नाही. या गाडीमध्ये आम्ही लाईन फॉलोइंग सिस्टीम टाकणार आहे, जेणेकरून गाडी जशी लाईन आहे हायवेची तर त्याच लाईनला लाईन फॉलो करीत जाणार. आम्ही याच्यात अजून एक फंक्शन टाकणार आहे, ते म्हणजे अल्कोहोल डिटेक्शन. आपल्या भारतात काही ड्रायव्हर ड्रिंक करून गाडी चालवतात, त्यामुळे खूप रोड ॲक्सिडेंट होतात. त्यामुळे आम्ही इथे दरवाजापाशी अल्कोहोल डिटेक्शन सेन्सर टाकणार आहे. त्यामुळे काय जेणेकरून काय होईल, जेव्हा ड्रायव्हरने ड्रिंक केलेला असेल तेव्हा गाडीचा दरवाजा लॉक राहील आणि जेव्हा ड्रिंक केलेलं नसेल तेव्हा आपोआप अनलॉक होईल. आणि जेव्हा अल्कोहोल डिटेक्टरला कळेल की ड्रायव्हरने ड्रिंक केलेलं आहे तेव्हा ब्लूटूथ मॉड्यूल पण बंद राहील.
तर सर, आता ही इलेक्ट्रिक गाडी म्हटल्यावर हिच्यामध्ये इलेक्ट्रिक मोटर आहे, इलेक्ट्रिक बॅटरीज आहे. मग त्या जेव्हा गाडी चालू राहील तेव्हा ती इलेक्ट्रिक बॅटरीज जे आहे ते गरम देखील होणार. त्याच्यासाठी आम्ही तिथे त्या सर्किटमध्ये, त्या कंट्रोल रूममध्ये एक temperature sensor with cooling fan पण लावणार आहे. जेव्हा पण ते कंट्रोल रूममधलं तापमान वाढेल तेव्हा ते टेम्परेचर सेन्सर ते डिटेक्ट करणार, ते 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 आर्डिनोला कमांड सोडणार आणि आर्डिनो फॅनला कमांड सोडणार आणि जी कंट्रोल रूम आहे ते ऑटोमॅटिकली थंड होणार. आजकालची जनरेशन, यंग जनरेशन ही लायसन्स नसतानाच कार चालवते. तर आणि ती कार पण कशी चालवते तर विदाऊट सीटबेल्ट चालवते. तर त्याच्या विदाऊट सीटबेल्ट चालवण्याने कधी कधी ॲक्सिडेंट झाल्यानंतर एअरबॅग काय उघडत नाही आणि आपल्या ट्रक किंवा कारचे जे काचा असतात ते आत खूप खूप जास्त हार्श असतात. जेव्हा ॲक्सिडेंट होतो आणि जर इन केस जर त्या ड्रायव्हरनी सीटबेल्ट लावला नसला तर ॲक्सिडेंट झाला तर तो वाचणार कसा? तर तो ह्या पद्धतीने जेव्हा पण ॲक्सिडेंट होईल तेव्हा इथं असलेलं एक पुश बटन प्रेस होईल. ते इथं आम्ही पुश बटनच का बरं लावलं, कारण की जर ॲक्सिडेंट झाल्यानंतर ते पुश बटन तुटलं नाही तर ते सीट कंटिन्युअसली फिरू पण शकतं. त्यासाठी आम्ही पुश बटन खूप ढिल्लं लावलेले, जेणेकरून ते डिस्ट्रॉय पण होऊ शकतं आणि ड्रायव्हरला हार्श पण नाही होणार. जेव्हा ॲक्सिडेंट होईल तेव्हा ते पुश बटन प्रेस होणार आणि ही जी सीट आहे ती 180 डिग्री गोल फिरणार आणि पाठीमागं जी कुशन आहे त्याच्यावर त्याचं डोकं आणि डोकं आपणार, जेणेकरून जे गाडीच्या ज्या काचा आहे ते त्याच्या डोळ्यांमध्ये जाणार नाही आणि त्याची अप्पर बॉडी पण सुरक्षित राहील.
आणि कधी कधी आपल्या भारतात काय होतं, आपण गाडी पार्किंगमध्ये लावली तर गाडीच्या दोन्ही बाजूनी गाड्या जर असेल तर ड्रायव्हर दरवाजा उघडून गाडीमध्ये जाऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही हिला ब्लूटूथ कंट्रोल बनवलेला आहे. ते कशाच्या मदतीने हे दाखवतो तुम्हाला. इथे आम्ही Arduino Uno, motor driver, Bluetooth module आणि लिथियम सेल वापरलेले आहेत. आर्डिनो युनोचा काम म्हणजे माणसाच्या शरीरात जसं डोकं असतं ते पूर्ण शरीराला कमांड देतं, तसंच हा आर्डिनो युनो पूर्ण गाडीची कमांड हा आर्डिनो युनोच देतो.
तर जरी आर्डिनो युनो पूर्ण गाडीला कमांड देत असला पण त्याला पण तो कोणी कमांड देणारा पाहिजे. आता आपण ही गाडी मोबाईलवरून ब्लूटूथ ॲपच्या मदतीने कंट्रोल करू शकतो, पण ती कशी, जेव्हा पण आपण मोबाईल थ्रू डायरेक्शनल मुवमेंट म्हणजे front, back, left, right show करू तेव्हा इथं असलेलं एक ब्लूटूथ कंट्रोल मॉड्यूल त्या आर्डिनो युनोला सिग्नल टाकणार आणि ते आर्डिनो युनो जो आहे तो मोटर ड्रायव्हरला सिग्नल टाकून directional movement left, right, north east, north west असे मुवमेंट्स पॉसिबल करू शकतो.
आणि ही गाडी ब्लूटूथवरती फक्त मालकाच्या मोबाईलवरूनच चालू होते. या मोबाईलवरती आता तिचं ब्लूटूथ मॉड्यूल लॉग इन केलेलं आहे, त्यामुळे ह्या मोबाईलवरती ती गाडी चालू शकते. ही गाडी मागे घेऊया, पुढे,
अशा पद्धतीने ह्या गाडीची वर्किंग आहे.
लेफ्ट. Thank you, धन्यवाद.
Good morning. Myself Shlok Sharad Walunj, Marutrao Kote from Marutrao Kote Abhinav Public School, studying in 8 Newton. तर याची बॉडी आपण कॉम्प्युटरच्या ग्राफिक टूलवरून डिझाईन केलेली आहे.
तर हे ड्रोन वर्क कसं होतं, तर जेव्हा आपण रिमोट कंट्रोलवरून याला सिग्नल पाठवू तर याच्यामध्ये असलेला जो मदरबोर्ड आहे तो तो सिग्नल रिसीव्ह करणार आणि जेव्हा पण तो मदरबोर्ड तो सिग्नल रिसीव्ह करणार त्याच्यानंतर तो हे सगळे मोटर्स आणि सगळ्या पार्ट्सला तो सिग्नल सोडणार आणि हे drone fly directional movement perform करणार.
आता ह्या फॅन आणि मोटरचा उपयोग काय की ही मोटर आणि फॅन ही वरती खाली जाण्यासाठी, उडण्यासाठी वापरलेले आहे आणि हे फॅन मोटर ही मदरबोर्डला कनेक्ट आहे. आता आपण या प्रोजेक्टचे वर्किंग सायरस शेळके वर्किंग दाखवल.
I, Aniket Rambhau Pawar from Marutrao Kote Abhinav Public School, studying in 8 Newton. I have prepared the project Smart Blind Stick with the help of Atal Tinkering Lab and under the guidance of Shubhangi Navle ma'am. So now I am going to explain the components of this project.
Here battery, second switch, third buzzer and Arduino, and fourth ultrasonic sensor and stick wheels. आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे कंपोनंट्स काय काम करतात. बॅटरी ही पूर्ण सिस्टीमला इलेक्ट्रिक सप्लाय देण्याचं काम करते आणि स्विच या सिस्टीमला बंद चालू करण्याचं काम करतं आणि बझर हा एक ध्वनी निर्माण करतो आणि त्या ध्वनीने त्या जो व्यक्ती हा प्रोजेक्ट वापरत आहे त्याला संकेत भेटतो की पुढे काही वस्तू अथवा जनावर प्राणी आहे. नंतर आर्डिनो हा पूर्ण सिस्टीमला प्रोजेक्टला कमांड देतो. नंतर अल्ट्रासॉनिक सेन्सर हा ऑब्जेक्ट डिटेक्ट करतो, जसे की त्याच्यासमोर काही व्यक्ती, प्राणी, जनावर काही आले की हे एक ध्वनी निर्माण करते. Thank you.
Good morning. I Dhananjay Shamra Deshmukh from 8th Ramanujan. My school name is Marutirao Kote Abhinav Public School. I have made this project in Atal Tinkering Lab with the guidance of Shubhangi Navale Madam. Our project name is IoT based Smart Home Automation System. We have used here Node MCU, 2 channel relay, fan, button, battery and bulb. Now Aryan Ramesh Askar will explain the further part.
ह्या प्रोजेक्टच्या मदतीने आपण जगातल्या कोणत्याही कोपऱ्यातून, ठिकाणावरतून आपल्या घरातील वस्तू जसे की फॅन, लाईट, बल्ब, पाण्याची मोटर आदी आपण आपल्या मोबाईल थ्रू ऑपरेट करू शकतो. पण त्यासाठी इंटरनेट खूप गरजेचे आहे, कारण की नोड MCU आहे तो इंटरनेट कनेक्शन थ्रूच क्लाउडशी कनेक्ट असतो आणि जेव्हा आपण आपल्या मोबाईलवरतून एखादी वस्तू चालू करतो तेव्हा क्लाउडपासून नोड MCUला सिग्नल किंवा मेसेज जातो आणि तो रिलेला कमांड देतो की तुला ही वस्तू चालू किंवा बंद करायची आहे.
आपण नोड MCU यासाठी वापरलेला आहे की इंटरनेट कनेक्शन या नोड MCUला ह्या प्रोजेक्टला इंटरनेट कनेक्शन खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे आपण नोड MCUचा यूज केलेला आहे. Two channel relay आपण यासाठी वापरलेला आहे की येथील सगळे कंपोनंट्स चालू आणि बंद करण्यासाठी वापरलेला आहे. आता आम्ही प्रोजेक्ट चालू करून दाखवतो. आता आपण देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात असू तर आपण या मोबाईलवरून लाईट ही चालू करू शकतो आणि फॅनही चालू करू शकतो.
Thank you.
Thank you.
Good morning. Myself Shlok Sharad Walunj from Marutirao Kote Abhinav Public School 8 Newton. This project is made in Atal Lab guided by Shubhangini Navale madam. तर ह्या संकल्पनेतून मी आपल्यापुढे स्मार्ट ॲग्रिकल्चर सिस्टीम आणि ॲटोमॅटिक स्ट्रीट लाईट सादर करीत आहे. जसे की आपण कुठे बाहेरगावी फिरायला गेलो तर आपल्याला मोटर चालू किंवा बंद करता येत नाही आणि दरवेळेस मोटरीपाशी चालू आणि बंद करायला जायला लागते. तर आपण हे मोबाईलवरतूनच कंट्रोल करू शकतो. हे बघा, इकडून बटन चालू केलं की ॲटोमॅटिक वॉटर पंप चालू होतो. तर आता हे बघा, हा नोड MCB आहे. हा कंटिन्यू वायफाय क्लाउडला कनेक्ट असतो. हा इंटरनेट इन्फॉर्मेशन चेन रिलेकडे पाठवतो. तर हा चेन रिले सप्लाय वॉटर पंपकडे पाठवतो आणि मोबाईलवरती आपण हे वॉटर पंप कंट्रोल करू शकतो.
Good morning everyone. Myself Chaskar Vikas from Marutirao Kote Abhinav Public School, Akole. We make this project in Atal Tinkering Lab under the guidance of Shubhangi Navale madam. This project name is Human Following Robot. Human Following Robot. In this project we use like very much components like ultrasonic sensor, IR sensor, motor driver, Arduino Uno, jumper wires, battery holder, breadboard, bow motor. Now my friend Gaurav will be explain further part.
हा प्रोजेक्ट आपण मॉलमध्ये यूज करू शकतो. हा प्रोजेक्ट आपण ॲग्रिकल्चरमध्ये पण यूज करू शकतो. फॉर एक्झाम्पल, टोमॅटो तोडण्यासाठी, फुलं वाहण्यासाठी, फर्टिलायझर पांगवण्यासाठी. हा प्रोजेक्ट आपण इंडस्ट्रीमध्ये पण यूज करू शकतो, एक वस्तू दुसऱ्या जागेवर नेण्यासाठी.
आता आम्ही हे प्रोजेक्ट त्याचे कार्य कसे करतो ते दाखवतो. हा प्रोजेक्ट उजवीकडे, डावीकडे, पुढे, मागे जाऊ शकतो.
Good morning everyone. I Bhushan Anand Katar, the student of Marutirao Kote Abhinav Public School. We make this project in a Atal Tinkering Lab with under guidance of Shubhangi Navale madam. In this project, we use components like Arduino Uno, LED, LDR sensor, servo motor, raindrop sensor, jumper wire. We are observing that due to the over global warming, the rain comes, when goes, we cannot understood. That's why our material get destroyed due to the rain, and we are observing that only the street light is on daytime also and night time also. That's why I make this project. Now I am explaining you working. When ज्या वेळेस ज्यावेळेस सकाळ होईल त्यावेळेस LEDs off होतील आणि ज्यावेळेस रात्र होईल त्यावेळेस LED automatically on होतील. त्यानंतर इथे मी मॉइश्चर सेन्सर यूज केलेला आहे. ज्यावेळेस पावसाचे थेंब रेनड्रॉप सेन्सरवर पडतील त्यावेळेस कपडे हे ॲटोमॅटिकली शेड्समध्ये जातील आणि ज्यावेळेस पाऊस थांबेल व ऊन येईल त्यावेळेस कपडे परत उन्हात येतील. ज्यावेळेस रेनड्रॉप सेन्सरवरती पाणी पडेल त्यावेळेस रेनड्रॉप सेन्सर हे आर्डिनो युनोला कमांड देईल की पाऊस आलेला आहे आणि ही कमांड आर्डिनो युनो सर्व मोटरला सेंड करेल आणि सर्व मोटर 90 डिग्री रोटेट होऊन कपडे शेडमध्ये सेंड करेल. आणि ज्यावेळेस परत पाऊस थांबेल व सूर्य येईल त्यावेळेस रेनड्रॉप सेन्सर परत सिग्नल आर्डिनो युनोला सेंड करेल की पाऊस थांबलेला आहे आणि सूर्य आलेला आहे. त्यानंतर सर्व मोटर परत 90 डिग्री रोटेट होऊन कपडे हे उन्हात येतील. Thank you.
या लॅबमध्ये विद्यार्थ्यांनी Bluetooth control wheelchair, smart blind stick, smart eco car तसेच इंटरनेट आधारित home automation, smart agriculture, rain detection with cloth retriever असे विविध प्रकारचे उपकरणे बनवले. तसेच केंद्र सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या National Innovation Foundation of India यांच्या वतीने इन्स्पायर मानक अवॉर्ड यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. मारुतराव कोते अभिनव पब्लिक स्कूलच्या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना यामध्ये घवघवीत यश मिळाले. त्यामध्ये धनंजय देशमुख, श्लोक वाळुंज आणि भूषण कातोरे यांना घवघवीत यश मिळून प्रत्येकी 10,000 रुपये मिळाले. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय मधुकरराव नवले, संस्थेचे उपाध्यक्ष तथा वसुंधरा अकॅडमीच्या प्राचार्य डॉक्टर जयश्री देशमुख व संस्थेच्या सहसचिव तथा मारुतराव कोते अभिनव पब्लिक स्कूलच्या प्राचार्य अल्फोन्सा डी, संस्थेचे कोषाध्यक्ष विक्रमभाऊ नवले तसेच सुपरवायझर पराग सानप व पर्यवेक्षिका आरती जाधव मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
साई.